तर काँग्रेसच्या महाराष्ट्रातील उमेदवारांसमोर भाजपाकडून कुणाचं आव्हान आहे पाहूयात. नंदुरबारची लढत ही काँग्रेसचे गोवाल पाडवी आणि भाजपाच्या हिना गावित यांच्यामध्ये होणार आहे. काँग्रेसकडून आता 7 उमेदवारांची नावं घोषित केली आहेत, त्यामुळे थेट लढत कशी असेल पाहूया. काँग्रेसकडून नांदेडमध्ये वसंत चव्हाण आणि भाजपाकडून प्रतापराव चिखलीकर अशी लढत होईल. पुण्यामध्ये काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि भाजपाचे मुरलीधर मोहोळ अशी थेट लढत होईल. लातूरमध्ये शिवाजीराव कलगे काँग्रेसचे आणि भाजपाचे सुधाकर शृंगारे अशी लोकसभा निवडणुकीत लढत होणार आहे. सोलापुरात प्रणिती शिंदे काँग्रेसच्या आणि महायुतीचा उमेदवार अद्यापही घोषित नाही. कोल्हापुरातून शाहू महाराज काँग्रेसचे विरोधात महायुतीचा अद्यापही या ठिकाणी उमेदवार घोषित केला नाहीये. अमरावतीमध्ये काँग्रेसचे उमेदवार असणार बळवंत वानखडे आणि अद्यापही महायुतीचा उमेदवार इथे घोषित नाहीये.